अशोकनगर येथील कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये उत्साहपूर्ण प्रवेश. डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते प्रवेश सोहळा संपन्न. श्रीरामपूर तालुक्यातील अशोकनगर येथील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्यास खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील प्रमुख उपस्थित होते. अशोकनगर येथील रस्त्याच्या कामाच्या शुभारंभासाठी आले असताना डॉक्टर विखे यांच्या उपस्थित दिलीप आंधळे, गणेश बिरदवडे, आयुब पठाण, रमेश बारसे यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी स्वइच्छेनं भाजपमध्ये प्रवेश केला. या नवप्रवेशित कार्यकर्त्यांचा भाजप जिल्हा अध्यक्ष नितीन दिनकर यांच्या निवासस्थानी औपचारिक सन्मान करण्यात आला. श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. भाजपच्या कामकाजानं प्रभावित होऊन आपण पक्षात प्रवेश करत असल्याचं नवप्रवेशित कार्यकर्त्यांनी सांगितलं. भारतीय जनता पक्षाची कार्यसंस्कृती, विकासात्मक दृष्टिकोन आणि जबाबदारीनं काम करणारं नेतृत्व यामुळे आम्ही भाजपमध्ये प्रवेश केला, असे त्यांचं म्हणणं होतं. यावेळी शहर अध्यक्ष जितेंद्र छाजेड, मातंग अस्मिता संघर्ष सेनेचे जिल्हा अध्यक्ष भाजप भागचंद नवगिरे, भाजप नेते बंडू शिंदे, दैनिक स्नेहप्रकाशचे पत्रकार स्वामीराज कुलथे तसेच अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
2 दिवसापूर्वी या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या समवेत अशोकनगरच्या काही पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. मी जिल्ह्याच्या वतीने त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो. धन्यवाद.